पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमधून वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारेच शिक्षक भरती, न्यायालयाचे संस्थांना कडक आदेश. बघूया आजची ही बातमी सविस्तर. बघा, थेट नियुक्तीला लगाम, उच्च न्यायालयाचे आदेश, नियम धुडकावल्यास शाळा व्यवस्थापनावर कारवाई. पवित्र पोर्टलद्वारेच शिक्षक भरती केली जाईल हे निश्चित करण्यासाठी 6 महिन्यात म्हणजे 15 मार्च 2026पर्यंत मानक कार्यप्रणाली तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले. पवित्र पोर्टलकडे दुर्लक्ष करून थेट शिक्षक भरती करणाऱ्या शाळा व्यवस्थापन आणि त्यांना परवानगी देणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्याचे आदेश न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने दिले. आदेश डावलून शाळा व्यवस्थापना पवित्र पोर्टल प्रक्रियेकडे दुर्लक्ष करण्यास आणि कमी खपाच्या वर्तमानपत्रामध्ये जाहिराती प्रकाशित करून खाजगीरित्या शिक्षकांची भरती करण्याची परवानगी दिली गेली तर ही प्रणाली व्यवस्थितरित्या निष्क्रिय केली जाईल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी खाजगी संस्थांच्या मनमानीला चाप देण्यात आलेला आहे. शिक्षक भरतीतील खाजगी संस्थांची मनमानी न्यायालयाच्या निर्णयामुळे मोडीत निघेल. तसेच भरतीसाठी चालणारे लाखोंच्या व्यवहाराला काही प्रमाणात आळा बसू शकेल. पवित्र प्रणालीमधून भरती म्हणजे स्वातंत्र्यावर गदा येत असल्याच्या शिक्षण संस्थांचा आक्षेपही न्यायालयाने फेटाळण्यास लावला आहे. त्याचबरोबर काही संस्थांनी आता सुरू केलेल्या प्रक्रिया थांबवावी लागेल. मात्र यापूर्वी पवित्रमधून भरती न झालेल्या शिक्षकांच्या नोकरी आणि वेतन याला धक्का लागणार असल्याचेही या ठिकाणी म्हटलं जात आहे. म्हणजे मित्रांनो, काही संस्था पवित्र पोर्टलच्या बाहेरून म्हणजे पवित्र पोर्टलमधून न करता डायरेक्ट थेट नियुक्ती देत होते, त्यांच्या आता या ठिकाणी नियुक्तीला लगाम बसेल आणि सर्व भरती प्रक्रिया खाजगी व्यवस्थापनाच्या पवित्र पोर्टलद्वारेच होऊ शकतील. ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे आणि कुठंतरी या ठिकाणी आर्थिक याला चाप बसेल. धन्यवाद मित्रांनो.